मला सांगा, आत्तापर्यंत तुमच्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट व्यवस्थित आल्यात का तुम्ही पण पैसे घालवलेले आहेत?
घालवले.
सगळ्यांनी घालवले?
घालवले घालवले.
झालं झालं.
एक गोष्ट लक्षात ठेवा, जे गरीब लोक आहेत ना ते कदाचित ते पैसे घालवणार नाही, पण जे श्रीमंत लोक आहेत किंवा श्रीमंत होण्याच्या मार्गावर आहेत ते शंभर टक्के कुठे ना कुठेतरी पैसे त्यांचे घालवलेले असतात. त्याचा उलटा अर्थ मात्र नाही की घालवले पैसे म्हणजे श्रीमंत होतो आपण, पण ही एक गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही एक्सपेरिमेंट करता, एक्सपेरिमेंट सगळे एक्सपेरिमेंट पॉसिबलच नाही सगळे.
एखादी फेल होऊ शकते.
Learning experience.
जे एक्सपेरिमेंट करत नाही, आपण म्हणतो ना चूक करतो माणूस, चूक तोच माणूस करतो जो काहीतरी करतो, तो नुसताच बसला असेल तर चूक कशी होणार त्याची? ओके, सो आता हा मोठा प्रश्न आहे, हा सगळ्यांच्या मनात होता ना आज इथे येताना. त्याचं ज्या ज्यांना आन्सर माहिती आहे त्यांनी देऊ नका, गेस असतील तर सांगा.
पर कपल अडीच कोटी.
फॉर्म्युला पाहिजे ना त्याला.
मला पर्सेंटेज पाहिजे किंवा मल्टिपल्स पाहिजे.
पर
अडीच कोटी काय, माझा माझा महिन्याचाच खर्च एक कोटी असेल तर अडीच कोटी कसे परवडत?
अडीच नाही नाही अडीच कोटी ह्या फायनान्शियल इन्स्ट्रुमेंटमध्ये टाकायचे. सर्वसाधारणपणे एक लाख ते सव्वा लाख, म्हणजे आजपासून मी दोन हजार तीसचं गणित लावलंय, लाख ते सव्वा लाख रुपये महिन्याला काय वाटेल ते चुका करा, येत राहणार.
अडीच कोटी असतील तर
अडीच कोटी पर कपल
अडीच कोटी पर कपल.
पर कपल.
मीन्स
आणि मुलांचं काय?
हा, तो मग पोरांच्या हिशोबाने,
मुलांचं त्यांचं त्यांचं करतील ते.
ते वेगळं कपल
कारण अडीच कोटीपेक्षा पुढचे पैसे येणं
बोला मुलांची.
ते वेगळं कपल आहे ना.
शक्य नाहीये.
वेगळं कपल झालं ते.
त्यांचं लग्न देऊन लग्न करून पाठवायचं.
हा, एक टर्म इन्शुरन्स, एक इन्शुरन्स
हा झालं तुमचं कपल वेगळं.
तुमचं तुम्ही बघा.
पाहिजे, एक एक हेल्थ इन्शुरन्स. किरण, माझ्या हे कंडिशन आहे का, एक हेल्थ इन्शुरन्स पाहिजे.
हां
गाडी एकोणसाठाव्या वर्षी घ्यायला हवी, कारण ती काय पुढे घ्यायला जमणार नाही. आणि
घ्यायला जमणार नाही.
जास्त विमानं विमानं नाही, विना ट्रॅव्हल्सच्या दारात उभं राहायचं नाही, नानावटी हॉस्पिटलच्या दारात उभं राहायचं नाही. असं सर्वसाधारण जर लाईफ केलं,
बरं, अडीच कोटी महिन्याला किती खर्च असेल तर?
हा,
लाख सव्वा लाख साधारण महिन्याला खर्च.
लाख सव्वा लाख
पन्नास साठ हजार,
आत्ताच का तेव्हाच?
आता
पन्नास साठ
आणि अडीच कोटी नाही,
एक मिनिट, एक मिनिट. आत्ताच का तेव्हाच?
पन्नास ते साठ हजार
तेव्हाच तेव्हा
तेव्हाच लाख सव्वा लाख
महिन्याचा खर्च असेल तर अडीच कोटी.
तर अडीच कोटी. आता तुझं कॅल्क्युलेशन.
दोन हजार तीसचं काय आपलं गणित लावलेलं आहे.
आणि मग तो वाढत आहे का जाणार?
म्हणजे आपलं सात आठ वर्षांनी काय आहे, सात आठ वर्षांनी
पन्नासच्याही खाली इनफॅक्ट इन्फ्लेशन धरून,
हां
आणि एवढं करून हा
हे अंडर एस्टिमेशन असेल हं. हे अंडर एस्टिमेशन असेल. सात आठ वर्षांनी लाखभर खर्च होईल.
किंवा साठ साठ ते सत्तर, साठ हजार.
बरं शशी.
ते मी कंडिशन सांगितलं ना, तुम्ही म्हणाल विना ट्रॅव्हल्स, विमान प्रवास.